मन प्रसन्न केलं पाहिजे, कारण आपलं जीवन जे आहे ते आपल्याला जर सुखी करायचं असेल तर ते सर्वस्वी मनावर अवलंबून आहे. मन आपल्या जीवनामध्ये इतकं महत्त्वाचं आहे की मनाचा एका बाजूने संबंध शरीराशी येतो, दुसऱ्या बाजूने संबंध देवाशी येतो, म्हणजे आत्मदेवाशी येतो. मनाचे परिणाम एका बाजूने शरीरावर होतात, दुसऱ्या बाजूने ते ईशतत्वावर पण होतात. त्याचप्रमाणे ईशतत्वाचे परिणाम मनावर होतात आणि देहाचे म्हणजे शरीराचे परिणाम मनावर होतात. म्हणजे त्याचा अर्थ असा की शरीर, मन आणि आत्मदेव म्हणजे ईश्वर हे तिन्ही एकमेकांशी इतके संलग्न आहेत की ते एकमेकांपासून विलग होत नाही आणि त्याचे एकमेकावर परिणाम होत असतात.